इचलकरंजी शहरात निर्माण झालेल्या पुराच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारी माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. नागरिकांशी संवाद साधत इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाने सर्व पूरग्रस्तांसाठी योग्य नियोजन केले असून नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचे पालन करून सहकार्य करावे असे आवाहन केले. त्याचबरोबर महापालिका प्रशासनाने सर्व पूरग्रस्तांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यासह छावणीच्या ठिकाणी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या. मागील आठवड्याभरापासून दमदार बरसणाऱ्या पावसामुळे कोल्हापूर जिल्ह्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. इचलकरंजी शहरातील मळे भागातील शेळकेमळा, बागवानपट्टी, मुजावरपट्टी, कटके गल्ली आदी भागात हळूहळू पुराचे पाणी नागरी वस्तीत येऊ लागले आहे. या पार्श्वभूमीवर हाळवणकर यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून माहिती जाणून घेतली. छावणीत स्थलांतर झालेल्या नागरिकांची भेट घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी महापालिका प्रशासनाच्या वतीने पूरग्रस्त नागरिकांचे स्थलांतर करण्यात येत आहे. तसेच महापुराचा सामना करण्यासाठी प्रशासनाच्या वतीने आवश्यक त्या उपाययोजना तयार असल्याची माहिती दिली. तर याप्रसंगी हाळवणकर यांनी पूरग्रस्त भागात मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामे वाढली असून त्यामुळेच पुराचे पाणी नागरी वस्तीत शिरते. त्यामुळे या भागातील अतिक्रमणे काढण्याची नितांत गरज आहे आणि ती तातडीने काढून घेण्याबाबतची कार्यवाही करावी अशा सूचना आयुक्तांना दिल्या. तर नागरिकांनी सतर्कता बाळगावी असेही आवाहन त्यांनी केले.